भगिनी रक्षणासाठी शक्ती कायदा अंमलात आणण्यासाठी स्वाक्षरी मोहीम उबाठा पक्ष कोल्हापूर युवासेना युवती सेनेच्या वतीनं आयोजन. आज बघितलं तर महाराष्ट्रातलं चित्र हे महिलांच्या सुरक्षिततेबाबत अत्यंत भयभीत होत चाललंय. बदलापूरमधील घटना असेल, पुण्यातील असेल, अकोल्यातील असेल किंवा कोल्हापूर, या वारंवार होणाऱ्या घटना हे सांगत आहेत की या सरकारच्या कालावधीतच महिला अत्यंत असुरक्षित आहेत. म्हणून महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अशा अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देणारा शक्ती कायदा अंमलात आणला पाहिजे, पण त्या कायद्याची अंमलबजावणी अजूनही देखील झालेली नाही. म्हणून आज कोल्हापूर शहरातील बिनखांबी गणेश मंदिर परिसरात कोल्हापूर युवासेना युवती सेना यांच्या वतीनं आज कायदा लवकरात लवकर यावा यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या माता भगिनी यांची स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली.
आज बघितलं तर महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात महिलांच्या बाबतीत असुरक्षितता खूप वाढली आहे. त्याची प्रकरणं तुम्ही बघितले तर कोल्हापूरची घटना असेल, बदलापूरची असेल, पुण्यातले असेल, अकोल्यातले असेल, हे प्रकरण बघता या राज्यात हे सरकार महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत अपयशी ठरलेलं आहे. म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी शक्ती कायदा मांडला होता. त्या कायद्यामध्ये बलात्कार करणारा थेट मृत्यूदंडाची शिक्षा आहे, पण अजून देखील हा कायदा या सरकारनं आणलेला नाही. म्हणून आम्ही कोल्हापूर युवा सेना युवती सेनेच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे, जेणेकरून हा कायदा यावा व अशा नराधमांना जागी ठेचलं पाहिजे.
रविवारी सकाळी अकरा वाजता या मोहिमेची सुरुवात झाली. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने यांनी भगिनींच्या रक्षाबंधनासाठी शक्ती कायदा करावा, असं झालं नाही तर भगिनी या स्वतः कायदा हातात घेऊन नराधमांना धडा शिकवतील असं सांगितलं. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, महिला आघाडी संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, शहर प्रमुख रवी इंगवले, युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, युवती जिल्हा प्रमुख पूनम पाटील, उपजिल्हा प्रमुख श्वेता सुतार, शहर अधिकारी योगेंद्र माने, शहर समन्वयक चैतन्य देशपांडे, प्रथमेश देशिंगे, रोहित वेडे, राजेश्री मिंचेकर, गौरवी पाटील, शुभम पाटील, रमेश वरुटे, कीर्ती जाधव, गणेश भोसले, अभि दाभाडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.